सर्व कट्टर शिवशंभू भक्तांना जय शिवराय, जय श्रीराम. काल व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आपण सुरुवात करतो आहे. हिंदू धर्माच्या 5000 वर्षांच्या इतिहासामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी इतकं आक्रमक, जहाल आणि ज्वालामुखी स्वरूपाचं व्यक्तिमत्व दुसरं तुम्हाला शोधून सापडणार नाही. हिंदू धर्माच्या इतिहासातला या ज्वालामुखी व्यक्तिमत्वाचा म्हणजेच अवघं 32 वर्ष आयुष्य लाभलेल्या धर्मवीरांचा, ओरिजिनल धर्मवीरांचा जन्म किल्ले पुरंदरवर 14 मे 1657 रोजी झाला. शिवछत्रपती आणि त्यांच्या लाडक्या महाराणी सईबाई साहेबांच्या पोटी संभाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांचे संभाजी असे नाव राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी आपला ज्येष्ठ पुत्र संभाजी म्हणजे शिवछत्रपतींचे ज्येष्ठ बंधू संभाजी यांची याद म्हणून, कारण त्यांना अफजल खानानं कनकगिरीच्या त्या लढ्यामध्ये कपटाने मारलं होतं आणि त्यांची याद म्हणून जिजाऊ मासाहेबांनी आपल्या नातवाचं नाव देखील संभाजी असं ठेवलं. आणि या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या या ज्वलंत कारकिर्दीला त्या ठिकाणी सुरुवात होत असतानाच नियतीचा घाला त्यांच्यावर येतो आणि तो घाला म्हणजे वयाच्या अवघ्या 2.25 वर्षाचे असताना 5 सप्टेंबर 1659 रोजी त्यांच्या मातोश्रींचं म्हणजेच महाराणी सईबाई साहेबांचं निधन होतं. जय शंभूराजे.